नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आसियान देशांबरोबरचे घनिष्ठ संबंध भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा परिपाक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणी झकिऊर रेहमान लख्वी याच्यासह सात जणांना पाक न्यायालयाकडून नोटीस. प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणात दोषी अंकुर पनवारला आज शिक्षा ठोठावणार. गणपती बाप्पांपाठोपाठ आज राज्यात गौरींचं आगमन. ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांचं प्रदीर्घ आजारानं मुंबईत निधन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेता अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. आसियान देशांबरोबरचे घनिष्ठ संबंध भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा परिपाक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. लाओ पीडीआर इथं सुरू असलेल्या चौदाव्या इंडो आसियान शिखर परिषदेत ते आज बोलत होते. भारत आणि आसियान देशांमध्ये शांतता, एकोपा राखण्याची आमची प्राथमिकता असल्याचंही ते म्हणाले. वाढत चाललेला दहशतवाद आणि मूलतत्ववाद्यांमुळे आपल्या सामाजिक सुरक्षिततेला धोका निर्माण झाला असल्याचं सांगत दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. भारत आणि आसियान देशांमध्ये आर्थिक सुरक्षा आणि संस्कृती यांच्या माध्यमातून संबंध अधिक दृढ करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आसियान देशांमध्ये राजकीय सुरक्षा सहकार्य आवश्यक असून भारत त्यासाठी मदत करेल असंही ते म्हणाले. मोदी आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ओबामा यांच्यासह अन्य राष्ट्रप्रमुखांचीही भेट घेणार आहेत. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणात पाकिस्तानमधल्या दहशतवाद विरोधी न्यायालयानं काल लष्कर ए तोयबाचा कमांडर झकीउर रहमान लख्वी याच्यासह सात जणांना नोटिसा बजावल्या आहेत. हे सातही जण मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या कटात सहभागी असल्याचा आरोप भारतानं पुराव्यांसह केला होता. मुंबईवरील हल्ल्यासाठी आलेल्या दहा दहशतवाद्यांनी वापरलेल्या अल फौज या बोटीच्या परीक्षणाची माहिती सरकारनं सादर करावी अशी नोटीसही न्यायालयानं दिली आहे. या खटल्याची पुढली सुनावणी बावीस सप्टेंबरला होणार आहे.
हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या इन्सॅट थ्री डी आर या उपग्रहासोबत उड्डाण करणाऱ्या G S L V F zero five या अग्निबाणाचं प्रक्षेपण आज दुपारी चार वाजता श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अवकाश केंद्रातून करण्यात येणार आहे. इस्रोच्या देखरेखीखाली हे उड्डाण होणार आहे. भारतीय बनावटीचं क्रायोजेनिक इंजिन घेऊन जाणारा हा पहिलाच अग्निबाण आहे. या उपग्रहाचं वजन दोन हजार दोनशे अकरा किलो असून त्याचा कार्यकाळ अंदाजे आठ वर्षांचा राहणार आहे. हवामानाच्या बदलाचा अभ्यास तसंच भूपृष्ठावरील शोध आणि मदत कार्यात या उपग्रहाचा उपयोग होणार आहे. या अग्निबाण प्रक्षेपणाच्या उलट गणनेला काल सकाळी प्रारंभ झालाय. राजधानी, दुरांतो आणि शताब्दी एक्सप्रेसच्या प्रवासासाठी येत्या नऊ सप्टेंबरपासून विक्रीनिहाय तिकीट दर प्रणाली लागू करण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयानं घेतला आहे. या निर्णयानुसार प्रत्येक दहा टक्के तिकिटांच्या विक्रीनंतर पुढच्या तिकीट दरात दहा टक्के वाढ करण्यात येईल. त्यामुळे सुरुवातीची दहा टक्के तिकीटं घेणाऱ्या प्रवाशांना मूळ रकमेत तिकीट उपलब्ध होईल. नंतर मात्र दहा टक्क्यांची वाढ तीन टप्प्यांपर्यंत करण्यात येईल. म्हणजेच पहिल्या दहा टक्क्यांच्या तिकीट विक्रीनंतर भाड्यात दहा टक्के, तर नंतर नंतरच्या दहा म्हणजेच वीस टक्क्यांनंतर पुन्हा मूळ भाड्याच्या दहा टक्के, तर तीस टक्के तिकीट विक्रीनंतरही मूळ भाड्यात दहा टक्के भाडेवाढ होणार आहे. प्रथम वर्ग वातानुकूलित आणि एक्झिक्युटिव्ह वर्गाच्या सध्याच्या भाड्यात मात्र कोणतीही वाढ करण्यात येणार नाही असं रेल्वे मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. आरक्षण शुल्क, खानपान सुविधा तसंच सेवा करातही कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. सातबारा संगणकीकरण आणि दुरुस्त्यांचं काम तलाठ्यांनी तातडीनं पूर्ण करून डिजिटल इंडिया मोहिमेला हातभार लावावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत ई म्युटेशनबाबतचा आढावा मुख्यमंत्र्यांनी मुंबईत घेतला, त्यावेळी ते बोलत होते. तलाठ्यांनी तीन महिन्यात काम पूर्ण करून खातेदारांना बिनचूक संगणकीकृत सातबारा उपलब्ध करून द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कामात तलाठ्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या सोडवण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी आवश्यक ती कार्यवाही तातडीनं पूर्ण करावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाचा पन्नास टक्के वाटा केंद्र सरकारनं उचलावा अशी मागणी सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी काल नवी दिल्लीत केली. दिल्लीतल्या परिवहन भवनात भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देशमुख यांनी ही मागणी केली. बैठकीला केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री राधामोहन सिंह, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान उपस्थित होते. राज्यातल्या कांदा उत्पादकांचं होत असलेलं नुकसान विचारात घेऊन राज्य सरकारनं या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल शंभर रुपये अनुदान देण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी पन्नास टक्के वाटा केंद्रानं उचलावा अशी मागणी देशमुख यांनी केली आहे.
अशा प्रकारची तरतूद केंद्र शासनाकडे नसल्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या येत्या बैठकीत हा विषय नसल्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या येत्या बैठकीत हा विषय मांडून त्यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन राधामोहन सिंग आणि रामविलास पासवान यांनी देशमुख यांना दिलं आहे. कांदा नाशवंत असल्यामुळे त्याची वाहतूक तातडीनं होऊन शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं यासाठी कांदा वाहतुकीवरही केंद्र सरकारनं अनुदान द्यावं अशी मागणी देशमुख यांनी या बैठकीत केली. यासंदर्भात चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन नितीन गडकरी यांनी दिलं आहे. नागपूर शहरातल्या दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि चिंचोली या भागांना परस्परांशी जोडणाऱ्या प्रस्तावित बुद्धिस्ट सर्किट प्रकल्पासाठी केंद्राकडून शंभर कोटींचा निधी देण्यात येणार आहे. हा निधी केंद्राच्या स्वदेश दर्शन योजनेतून दिला जाईल अशी माहिती केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री डॉ महेश शर्मा यांनी काल नवी दिल्लीत दिली. परिवहन भवनात भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली बुद्धिस्ट सर्किट संदर्भात बैठक झाली. या बैठकीला शर्मा यांच्यासह राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर सुलेखा कुंभारे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नागपुरात देशविदेशातून येणाऱ्या पर्यटक आणि बुद्धधर्मीय अनुयायांना दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या वस्तूंचं संग्रहालय असलेल्या चिंचोलीला सुलभरित्या भेट देता यावी या हेतूनं या तिन्ही भागांना परस्परांशी जोडणारी ही योजना तयार करण्यात आली आहे. या प्रकल्पाला केंद्रानं आर्थिक सहाय्य करावं या मागणीसाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ल्याप्रकरणी आरोपी अंकुर पनवार याला आज शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या प्रकरणी न्यायालयात त्याच्या शिक्षेसंदर्भात दोन्ही बाजूंच्या वकिलांनी काल युक्तिवाद केला. नौदलात निवड झालेली प्रीती कामावर रुजू होण्यासाठी दोन हजार तेराच्या मे मध्ये दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपीनं तिच्यावर ॲसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला होता. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा सदस्य वीरेंद्र तावडे विरोधात केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात सीबीआयनं आरोपपत्र दाखल केलंय. पुण्यातल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांकडे सीबीआयनं काल हे आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रात वीरेंद्र तावडे मुख्य सूत्रधार तर विनय पवार आणि सारंग अकोलकर यांची नावं आरोपी म्हणून नमूद करण्यात आली आहेत. अकोलकर आणि पवार हे दोघे देखील सनातनचे सदस्य असून मडगाव बॉम्बस्फोटात हात असलेले अकोलकर फरारी आहेत. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही बी गुळवे पाटील यांच्या न्यायालयात चोवीस पानी आरोपपत्रासोबत सीबीआयनं वीस टिप्पण्याही सादर केली आहेत. दाभोलकर यांची पुण्यात वीस ऑगस्ट दोन हजार तेरा साली हत्या करण्यात आली आहे. अनाथालय, वृद्धाश्रम, पुनर्वसन केंद्र अशा विविध माध्यमातून गरजू, असहाय्य, एकाकी लोकांना मदतीचा हात देण्याचं काम अनेक सामाजिक स्वयंसेवी संस्था करत असतात. मात्र वैयक्तिक स्तरावर समाजकार्याची जाणीव होणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
विधभर पोटाची खळगी भरण्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू असते. मात्र शरीर थकलं की पोटाची भूक भागवण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. कधी नोकरी व्यवसायानिमित्त मुलं परदेशी गेल्यामुळे तर कधी जवळ असूनही मुलांकडून दुर्लक्षित राहिल्यामुळे वृद्धापकाळ अनेकांना असह्य होतो. यातल्या काहींना शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, समाजाकडून तात्पुरती मदत मिळते, तथापि कायमस्वरूपी मदत मिळवून देणारे सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवी संस्था असतात, ज्यांची माहिती देण्याचं काम प्रसारमाध्यमं करत असतात. दूरदर्शनही याला अपवाद नाही. आमची रिपोर्टर तबस्सुम मलिक हिनं अशाच एका सामाजिक कार्यकर्त्याला आपल्यासमोर आणलं आहे, ज्यांनी आपल्या पत्नीच्या सहकार्यानं एकाकी वृद्धांना मोफत जेवणाचे डबे पुरवायचं काम गेली चार वर्ष अव्याहतपणे सुरू ठेवलंय.
ऐसे जो बुज़ुर्ग लोग हैं उनकी परवाह करने के लिए, उनकी देखभाल करने के लिए मार्क डिसूजा है जो उनको फ्री लंच देते हैं. किस तरह उन्होंने ये अपनी शुरुआत की इस काम की, ऐसी क्या चीज़ थी जिसने उनको प्रेरित किया ये काम करने के लिए?
समाजकार्याची नुसती आवड असून चालत नाही, तर त्यासाठी लागते दुर्दम्य इच्छाशक्ती, कामाचं सुनियोजन आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना. त्यामुळेच मार्क डिसूजांनी या वयातही दुसऱ्यांकडून आर्थिक मदत न स्वीकारता अन्नदानाचा हा महायज्ञ सुरू ठेवलाय. वृद्धांना त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी लक्षात घेता कशा प्रकारे आहार लागेल याची पुरेपूर काळजीही डिसूजा घेतात, हे लाभार्थी कुमार चड्डा यांच्या प्रतिक्रियेतून आपल्या लक्षात येईल.
हमें बहुत अच्छा लगता है और इनका खाना भी बिल्कुल घर के खाने जैसा है, ना उसमें ज़्यादा नमक, ना मिर्ची, ना ज़्यादा तेल। तो ऐसा लगता है जैसे बहुत सादा सीधा खाना है और वो खाना खा के हम लोगों को किसी भी प्रकार का शरीर पे या मन पे विकार नहीं आता और हम एकदम स्वस्थ महसूस करते हैं।
डिसूजा यांना त्यांच्या या आगळ्या वेगळ्या सामाजिक कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. समाजसेवा ही त्यांच्यासाठी केवळ सेवा राहिली नसून ते एक व्रत झालंय.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाची म्हणजेच गोकुळ दूध संघाची चौपन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा काल कोल्हापूरमधल्या ताराबाई पार्क कार्यालय परिसरात झाली. यावर्षी दूध उत्पादकांना म्हशीच्या दुधासाठी प्रति लिटर सव्वा दोन रुपये तर गायीच्या दुधासाठी सव्वा रुपया फरक देण्याची घोषणा अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केली. सभेत नगरसेवक सुनील कदम आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक उडाली. ज्येष्ठ संचालक अरुण नरके यांनी यावेळी मध्यस्थीचा प्रयत्न केला. अमूल डेअरीनं निर्माण केलेलं आव्हान आपल्यासमोर आहे, आपसात भांडत राहिलो तर अडचणीत यायला वेळ लागणार नाही असं सांगत सर्वांनी मिळून काम करूया असं आवाहन नरके यांनी केलं. सभास्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
शिवकालीन इतिहासाची पार्श्वभूमी असलेल्या किल्ले पन्हाळ्यानं स्वच्छ भारत अभियानांतर्गत कात टाकली आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि लोकसहभागातून पन्हाळा परिसर हागणदारी मुक्त झाला आहे.
पन्हाळा शहर आणि परिसर मिळून तीन हजार शंभर एवढी लोकसंख्या आहे. यातील एकशे चार कुटुंबांना स्वतःची शौचालयं नव्हती. पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेनं प्रसंगी स्वतःचा निधी वापरून या एकशे चार कुटुंबांना शौचालयासाठी निधी उपलब्ध करून दिला.
शासनाच्या अनुदानाची वाट न पाहता नगरपालिका फंडातून मागेल त्याला शौचालय देण्यात यावा या अर्थी नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत सर्वे करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या मदतीने नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना अर्ज भरण्यास लावले, शौचालयाची मागणी करणारे अर्ज व त्याचबरोबर त्यांच्याकडून एक शपथपत्र घेण्यात आलं की आपण उघड्यावर शौचालयाला न जाता सार्वजनिक शौचालयाचा वापर करायचा.
या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला.
नगरपालिकेनं शासनाच्या मदतीची वाट न पाहता शौचालय बांधणीसाठी स्वतःहून प्रयत्न केले, जनजागृती केली.
शासनाच्या अनुदानाची वाट न पाहता नगरपालिका फंडातून मागेल त्याला शौचालय देण्यात यावा या अर्थी नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत सर्वे करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या मदतीने नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना अर्ज भरण्यास लावले, शौचालयाची मागणी करणारे अर्ज व त्याचबरोबर त्यांच्याकडून एक शपथपत्र घेण्यात आलं की आपण उघड्यावर शौचालयाला न जाता सार्वजनिक शौचालयाचा वापर करायचा.
पन्हाळा नगर परिषदेनं एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालीच हागणदारी मुक्तीचा प्रयोग स्वतःहून केला होता. त्यावेळी दहा लोकांनी शौचालय बांधली आणि काही कारणास्तव ती मोहीम थांबली.
पन्हाळा नगरपालिकेकडे पहिल्यांदा संडास नव्हते आमच्याकडं, आम्हाला असं बाहेरच जावं लागत होतं. पण आता पन्हाळा नगरपालिकेनं प्रत्येकी घरटी संडास बांधून दिले, त्यांना लोन काढून दिले, परत त्यांच्याकडून आता व्यवस्थित त्यांना अनुदान देऊन जे त्यांनी आता संडास बांधून घेतलेत त्यामुळं आता प्रत्येक जग पन्हाळा नगर पन्हाळ्यातून आमच्या हागणदारी मुक्त झालेली आहे.
एकंदर काय तर नागरिक आणि प्रशासन यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पन्हाळा गिरीस्थान हागणदारी मुक्त झाल्याचं पन्हाळकरांना समाधान वाटत आहे.
सांगली जिल्हा परिषदेतर्फे काल बिरणवाडी इथं आयोजित केलेल्या राष्ट्रीय आरोग्य मोहिमेत शाळकरी मुलांना जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. मातीतून पसरणाऱ्या जंतूंमुळे मुलांमध्ये आतड्याचा कृमीदोष आढळतो, त्यामुळे रक्तक्षय होऊन मुलांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ खुंटते. यावर व्यापक उपाययोजना करण्यासाठी जिल्हा आरोग्य विभागानं येत्या वीस सप्टेंबरपर्यंत बालकांची आरोग्य तपासणी आणि जंतनाशक गोळ्या वाटप करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या मोहिमेचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष स्नेहल पाटील आणि उपाध्यक्ष रणजित पाटील यांच्या उपस्थितीत झालं. याच कार्यक्रमात आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला.
जळगावमधल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक सुधीर मेश्राम यांचा कार्यकाळ काल पूर्ण झाला. त्यानिमित्त विद्यापीठात त्यांचा कार्यगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते मेश्राम यांचा मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. दारिद्र्याचं दुःख आणि चटके सहन करून कुलगुरू पदापर्यंतचा प्रवास केलेल्या मेश्राम यांचा आदर्श तरुणाईनं घ्यावा असं आवाहन सिंधुताई सपकाळ यांनी केलं. सत्काराला उत्तर देताना मेश्राम म्हणाले की हा माझा वैयक्तिक सत्कार नाही तर खानदेशवासियांचा सत्कार आहे. विद्यार्थी हा परिवर्तनवादी आणि विज्ञानवादी असावा असं ते म्हणाले. नंदुरबार आदिवासी अकादमीच्या बोधचिन्हाचं अनावरण यावेळी झालं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे मुख्य सरकारी वकील ॲडव्होकेट अमरजित सिंग गिरासे आणि प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट सुशील अत्रे उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यातल्या गणेशोत्सव मंडळांनी वैविध्यपूर्ण आकर्षक देखावे साकारले आहेत. खामगाव इथल्या रामदल गणेश मंडळानं शिवाजी वेस म्हणून शहराची ओळख असलेल्या ऐतिहासिक वास्तूची प्रतिकृती साकारली आहे. तर पर्यावरण रक्षणाचा संदेश देत संगत गणेश मंडळ आणि अमर लक्ष्मी गणेश मंडळ यांनी भव्य अशा मातीच्या मूर्तीची स्थापना केली आहे. शहरातल्या छोटा हनुमान या मंडळानं गणेश मूर्ती शेतकऱ्याला घेऊ नको फाशी, जग राहील उपाशी असं आवाहन करत साकारलेला देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. गणपती बाप्पांच्या पाठोपाठ आता राज्यात सर्वत्र माहेरवाशिणी असलेल्या गौरींचं आगमन होतंय. गणेशोत्सवाप्रमाणेच घरोघरी गौरी आणून त्यांची पूजा केली जाते. प्रत्येक ज्ञातीनुसार गौरीच्या पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. गौरी आगमन, गौरीचं जेवण आणि विसर्जन असे तीन दिवस गौरीचा सण उत्साहात साजरा केला जातो. गौरी या माहेरवाशिणी आणि तसंच संपत्तीची देवता असलेल्या लक्ष्मीचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. घरोघरी खड्यांच्या गौरी, मुखवट्याच्या गौरी, उभ्या गौरी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची पूजा केली जाते. गौरीच्या दोन मुखवट्यांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौर अशा नावानं ओळखलं जातं. तिसऱ्या दिवशी खड्यांच्या गौरीचं विहिरीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन केलं जातं. तर उभ्या गौरींच्या मुखवट्यावर अक्षता टाकून हे मुखवटे उतरवून त्यांचं विसर्जन केलं जातं. मराठी साहित्य विश्वातले ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांचं काल मुंबईत निधन झालं. ते बासष्ट वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून ते मधुमेहानं आजारी होते. पाटील यांच्या कवितांमधून माणूस, निसर्ग आणि समुद्र हे विषय केंद्रस्थानी होते. त्यांचा एकही कविता संग्रह प्रकाशित झाला नसला तरी कवितांच्या गावा जावे या कार्यक्रमामुळे त्यांच्या कविता लोकप्रिय झाल्या होत्या. त्यांनी काही चित्रपटांसाठी गीतलेखनही केलं होतं. पाटील यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी विलेपार्ले पूर्व इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत काल गतविजेत्या अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात आलं. काल पाच सेट्सपर्यंत रंगलेल्या अत्यंत चुरशीच्या लढतीत केई निशिकोरीनं मरेचा एक सहा सहा चार चार सहा सहा एक सात पाच असा पराभव केला. महिला एकेरीच्या लढतीत कॅरोलिना प्लिस्कोव्हानं ॲना कोंजू हिच्यावर सहा दोन सहा दोन अशी सरळ मात करत उपांत्य फेरी धडक मारली. अन्य उपांत्यपूर्व लढतीत अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं रोमानियाच्या सिमोना हालेपचा सहा दोन चार सहा सहा तीन असा पराभव करत उपांत्य फेरी गाठली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आसियान देशांबरोबरचे घनिष्ठ संबंध भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा परिपाक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणी झकिऊर रेहमान लख्वी याच्यासह सात जणांना पाक न्यायालयाकडून नोटीस. प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणात दोषी अंकुर पनवारला आज शिक्षा ठोठावणार. गणपती बाप्पांपाठोपाठ आज राज्यात गौरींचं आगमन. ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांचं काल मुंबईत निधन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेता अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता.